तर ही रेष अशीच असली पाहिजे आणि ही रेष असताना जीवनामध्ये चढ उतार चालूच असते, बरोबर आहे. कधी यश, कधी अपयश, कधी हार, कधी जीत, बरोबर आहे. कधी सारखं नसते, कारण ही रेष जर अशी सारखी दाखवली, बरोबर आहे का नाही, तर त्याचा अर्थ असते मृत्यू, बरोबर आहे का नाही. डेथ झालेल्या माणसाची अशी येते दवाखाने पाय तू. म्हणून जन्म आणि मृत्यू अटळ आहे, लक्षात ठेवा. या दोघांच्या मधात एक चांगलं जीवन आपल्याला दिलेलं आहे ते जगायचं. पण आहे का नाही, जगताना प्रॉब्लेम काय आले? पहिल्यांदा कसं होतं, बरोबर आहे का नाही, अशा भावना मनामध्ये होत्या. आपल्याला पाहिजे काय असते? सुख. पण वाट्याला नेहमी काय येते? दुःख, बरोबर आहे का? पाहिजे त्याला सुख, वाट्याला नेहमी आले दुःख. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, सुख पाहता जवा एवढे, दुःख पर्वता एवढे, बरोबर आहे का नाही. कवा कवा तर आपल्याला ज्या ज्या गोष्टी मिळाल्या त्याच्यामध्ये आपण सुख मानायला पाहिजे, परंतु आपण त्याच्यात बी दुःख मानतो, म्हणून दुःख जरा पर्वता एवढे, बरोबर आहे का नाही. ते जे देते तुला काय चांगलं वाटतंय त्याच्यापेक्षा तुझ्यासाठी काय चांगलं आहे ते ते देत असते, पण आपल्याला कधीच त्यानं दिलेलं चांगलं वाटत नाही, म्हणून वाटेल नेहमी दुःख येते. हे ह्या भावनाच राहिल्या नाही की रे सध्या. कुठं दिसायला तुला प्रेम, दया, माया लोक दाखवीच नाही, बरोबर आहे. आणि जर ते असतं तर इतका अन्याय, अत्याचार, बरोबर आहे का नाही, हे जे कार्यक्रम समाजामध्ये सध्या वाढत नसते. पहिलं होतं, बरोबर आहे, माणसामध्ये पहिले माणूस होता, माणुसकी शिल्लक होती, म्हणून माणसात देव शोधणारा संत, संत गाडगे महाराजांना आपण म्हणायचो, बरोबर आहे. त्यानं माणसात देव शोधला, बरोबर. इतका माणसाला पहिले मान होता, बरोबर आहे. पाणी विचार लोक पानपोया लावायचे जातानी, बरोबर आहे का नाही. आता तर पानपोया दिसेना, चुकून लावला असतं गिलासाला दोरी बांधून ठेवायले, भरोसा राहिला नाही, एवढी मोठी प्ले, बरोबर आहे का नाही. कुठेही माणुसकी मदत करण्याची भावना राहिली नाही, खिशात रटाळो नाही, पुढच्याला गरज आहे, दवाखान्यात मागायले, माझ्यापाशी काहीच नाही, मी याच्यात खर्चिले, कालच प्लॉट घेतला, काही कारणं सांगायला. पण माणसं दुसऱ्याचं दुःख पाहून पहिल्यांदा पहिल्या माणसाला जुन्या काळामध्ये तर समोरच्याला बी दुःख व्हायचं, त्याचं दुःख आहे मोह दुःख आहे असं अंतःकरणामध्ये वाटायचं आणि तसे लोक जगायचे, बरोबर आहे का नाही. आपल्या अर्ध्या भाकर, एक भाकर खात असेल, समोरचा भुकेला दिसायला तर अर्धी भाकर देण्याची दानत होती. आता आहे तर मी म्हणत नाही सगळेच काय तसे बिघडले, आणि त्याच लोकांना बोटा मोजण्याचे काही जगात लोक आहेत, त्याच्यामुळेच ते टिकू नये, नाही तर कवाच महादेवाचा तिसरा डोळा उघडला असता, बरोबर आहे का नाही. राहिलं ते प्रेम, दया, माया, क्षमा. लोक पहिले तर प्राण्यावर प्रेम करायचे, बरोबर आहे. म्हणून एक डायलॉग, प्राणी मात्रावर दया करावी, बरोबर ना, आणि करायचे लोक, बरोबर आहे का नाही. तर सांगण्याचा उद्देश या भावना सध्या राहिल्या नाही, म्हणून कोणाचाच कोणावर विश्वास राहिला नाही. लोक म्हणाले असे डायलॉग ऐकायला येतात आपल्या सख्या भावावर विश्वास ठेवायचा लाग राहिला नाही, असे डायलॉग आपण गावाकडे गेला आहे, ठेवायचा कोणा विश्वास, बाकीच्या नंतर ठेव, तुझ्या विश्वास आहे का पहिले ते पाहा, बरोबर आहे का नाही. अवघड कार्यक्रम झाला ते विश्वास, बरोबर आहे. सगळे लोक हे सगळ्या भावना विसरून गेले आणि याच कारणामुळे ते मनात राग यायला, चिडचिडपणा जास्त समजत ना, काही जणांना स्वतःचा यायला, काही जणांना दुसऱ्याचा यायला, आणि या रागाच्या भरात काही कुठं नाही करायला. क्षमा नावाचा गुणच राहिला नाही, बरोबर आहे का नाही. याला पाचवीला झालेले भांडणं अजून ध्यानात आहेत, मरायला आलाय तरी, बरोबर आहे का नाही, त्याला बोलू नका माझ्या मातीला, बरोबर आहे का नाही? जसं काय त्याला बोलीला याला आगत लागणार नाही दुसरं, बरोबर आहे का नाही. इतकी दुश्मनी काय जणांची, बरोबर आहे का नाही, एवढं, बरोबर. अरे काही चुकलं असेल ते पुढचं म्हणत असेल सॉरी तर क्षमा करा, बरोबर आहे का नाही. कारण मी कुठेतरी ऐकलेलं आहे, जिंदगी को मैंने इस कदर आसान कर दिया, किसी से माफी मांगी, किसी को माफ कर दिया. हे जगण्याचा, बरोबर आहे का नाही, वसूल आहे. मग शांत राहते माणूस, लय आकार आकारानं राहते, नाही तर मग कार्यक्रम बिघडतात. तर मी काय जे काय बोललो याच्या पाठीमागचा भाव तू समजून घे, बाकी काही गरज नाही.